येथे उपस्थित पंधारवाडी ग्रामस्थ व माझ्या माता भगिनी सर्वांना शिवजयंतीच्या शिवमय आणि भगव्या शुभेच्छा. नमस्कार, मी वडापुरी गावची कन्या वैष्णवी शहाजी पवार, इयत्ता 11वीची विद्यार्थिनी आपणासमोर आज थोडंसं बोलण्यासाठी उभी आहे. पण सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज या तीन शब्दांचा अर्थ मी सांगते. छ 36 हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. आणि अशा या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. खरं तर स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. खरं तर स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचं धाडस नियती सुद्धा करत नाही. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन शत्रूंशी लढून गेला आणि स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्यांना झुकून मुजरा केला, असा माझा शिवबा राजा होऊन गेला, असा माझा शिवबा राजा होऊन गेला. असं म्हटलं जातं की ओम बोलल्यावर मनाला शांती मिळते, साई बोलल्यावर मनाला शक्ती मिळते, राम बोलल्यावर पाप मुक्ती मिळते, पण आम्हाला जय शिवराय बोलल्यावर 100 वाघांची ताकद मिळते. जेव्हा करपून निघाली धरणी यमुनांच्या ज्वालांखाली, विकून टाकली अब्रू स्वधर्माच्या चितेखाली. एक तेजस्वी सूर्य गोला महाराष्ट्राच्या क्षितिजावरी, गातो गान तयाचे आम्ही स्मरण शिव छत्रपतींचे करुणी, स्मरण शिव छत्रपतींचे करुणी. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे विश्वबंधुत्व, विश्व कल्याण प्रत्यक्षात उतरणारा राजा, लोककल्याण हेच अंतिम ध्येय असणारा कृतिशील राजा, समता, समानता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता अशा सर्वच मानवादी लोककल्याणकारी तत्वांचा निर्माता राजा. शिव म्हणजे सत्य, शिव म्हणजे सुंदर, शिव म्हणजे लोक, शिव म्हणजे मातृत्व, शिव म्हणजे पितृत्व, शिव म्हणजे कर्तव्य, शिव म्हणजे कर्तृत्व, शिव म्हणजे महालोक कल्याणकारी स्वराज्य. जे का रंजले गांजले त्यासी म्हणून जो आपुले, तोची मराठा जाणावा शिवराय तेथेची मानावा, शिवराय तेथेची मानावा. एवढे स्पष्ट मराठवादी तत्वज्ञान आचरणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. निराधारांचा आधार म्हणजे शिवराय, शोषितांचा आधार म्हणजे शिवराय, कलाकारांची प्रेरणा म्हणजे शिवराय, शिवरायांची प्रेरणा म्हणजे शिवराय, वैज्ञानिकांची प्रेरणा म्हणजे शिवराय.
असे हे महान छत्रपती शिवाजी महाराज इतके विश्वव्यापी असून आपण सर्वांनाच तशी त्यांची ओळख नाही. अहो, 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, 2000 शत्रूंशी एकटाच झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी, 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी, ढाणा वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सर्वांना एकत्र आणतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. खरं तर नव्या वाटेवरून चालताना काचखळगे असतात, दगड धोंडे असतात, काटेरी झाडे झुडपे असतात, अडथळे निर्माण करणारे दिशाभूल करणारे विरोधक लोक देखील भेटतात. त्यावेळी वाट चालणारे वाटसरू आणि आधार देणारे गावकरी असतात. नवीन वाट निर्माण करण्याचा ध्यास घेतल्यास व ती निर्माण करण्याची कृती करण्यास जे अडथळे लागतात ना ते केवळ दूर करावेच लागतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा हेच केले. स्वतः स्वराज्याची पायवाट चालली, वाटेतील काटे कुटे अडथळे हिंस्र वन्य प्राणी या सर्वांना दूर केले. नव्या वाटेची पायवाट झाली. याची वहिवाट व्हावी यासाठी अनेक मावळे जात, धर्म, प्रांत, भाषा, रक्त, नाते विसरून स्वइच्छेने शिवरायांसोबत स्वराज्यात सामील झाले. त्यातूनच हे शिवराज्य उभे राहिले, हे स्वराज्य उभे राहिले. आणि असे हे महान स्वराज्य निर्माण होण्यापूर्वी अगदी लाचारी जीवन मराठे जगत होते. महाराष्ट्र ही देवदेवतांची आणि संतांची भूमी आहे. प्राचीन काळापासून आपल्या महाराष्ट्राला हा वारसा लाभलेला आहे. येथील भोळी भाबडी जनता हा वारसा सातत्याने जगवत होती. कुटुंबासाठी राब राब राबायचे एवढेच त्यांना माहीत होते. सगळे कसे सुखात चालले होते. मात्र या साऱ्याला कुणाची तरी नजर लागली आणि पाहता पाहता महाराष्ट्राचं स्वातंत्र्य हरवलं. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. महाराष्ट्रावरती यादवांची सत्ता होती. यादव शूर असले तरी कालांतराने त्यांचे राज्याकडे दुर्लक्ष झाले होते. ते आपल्या चैन विलासामध्ये पूर्णपणे झुकले गेले होते आणि नेमकी हीच वेळ हवी होती परक्यांना. अल्लाउद्दीन खिलजीन त्यावेळी महाराष्ट्रावरती चालून आला. भयंकर युद्ध झाले. खिलजीने कोट्यवधी रुपये मिळवले. शिवाय तो रामदेव यादवांची कन्या जेटाई तिला घेऊन निघून गेला. यादवांनी फार मोठा बेसावतपणा केला होता. सैन्य बुद्धिशस्त्रांत तो बलाढ्य सह्याद्री यादवांच्या पाठीशी उभा होता. तरी महाराष्ट्र हरलं, स्वाभिमान दुखावला गेला. इथल्या भोळ्या भाबड्या जनतेवरती अन्याय अत्याचार वाढीस लागले होते. या रयतेस वाटत पुन्हा एकदा राम कृष्ण जन्म घेतील आणि आपण या पारतंत्र्यातून मुक्त होऊन ही धरती पुन्हा एकदा सुजलम सुफलम होईल. पण लक्षात ठेवा, वाघ आणि मराठे उगा कधी कोणाच्या नादाला लागत नाही.
वाघ आणि मराठे उगा कधी कोणाच्या नादाला लागत नाहीत, पण आमच्या नादाला कोणी लागला तर त्याला फाडल्याशिवाय सोडत नाहीत. आणि शेवटी शेवटी तो दिवस उजाडला. तो दिवस होता फाल्गुन शुद्ध शके 1551, म्हणजे इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ किल्ले शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सनई चौघडे वाजू लागले. राजमातांनी बाळाचे नाव शिवाजी असे ठेवले. शिवबांचे बालपण फार धावपळीत गेले. राजमाता त्यांना भीम, अभिमन्यू, कृष्ण यांच्या कथा सांगत असे, तर कधी नामदेव, एकनाथ यांचे अभंग म्हणून दाखवित असे. हळूहळू शिवराय मोठे होऊ लागले. त्यानंतर त्यांनी राजेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनाची शपथ वाहिली आणि स्वतःच राजमुद्रा सांस्कृतिक भाषेत करून घेतली. ती राजमुद्रा अशी होती: प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्ण विश्ववंदिता शाहस्तो हा शिवसैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. आणि त्यानंतर शिवरायांच्या बंदोबस्तासाठी अफजल खानाला पाठवण्यात आले. अफजल खान कपटी आहे हे शिवराय जाणून होते, त्यामुळे लढाई न करता प्रत्यक्ष भेट करण्याचे ठरवले व या भेटीत त्यांनी अफजल खानाचा वध केला. पण या वधास चिडून आदिलशहाने सिद्धी जोहरला शिवरायांशी लढण्यास पाठवले. शिवरायांनी त्याला पन्हाळा गडावर कोंडले. कोंढाण्यासारखा मजबूत किल्ला स्वराज्यात असावा असं जिजाऊंसह शिवरायांना वाटे. त्यासाठी त्यांनी तानाजी मालुसरे यांना पाठवले. परंतु तानाजी लढता लढता मरण पावले. तेव्हा तेव्हा शिवरायच म्हणाले, गड आला पण सिंह गेला. तानाजी मालुसरे यांनी सिंहगड हे त्या गडाचे नाव आपल्या रक्ताने सार्थ देखील केले. त्यानंतर काशीद पंडित गागाभट्ट यांनी पौरोहित्य केले की शिवरायांचा राज्याभिषेक 1674 ला झाला. शिवरायांनी आपल्या प्रजेवरती मातेसारखी माया केली. साधू संत, माता पिता या सर्वांचा आदर केला. सज्जनांना राखावे आणि निर्जनांना ठेचावे हा त्यांचा बाण होता. अशा या राजाला माझा शतशः प्रणाम. आणि पुन्हा जन्म असतो की नसतो मला माहित नाही, पण पुन्हा जन्माला आले दगड झाले सह्याद्री जाऊ दे, माती झाले स्वराज्याचे होते, तलवार झाले भवानी तलवार होते, मंदिर नको जगदीश्वराची पायरी होते, वाघ नको वाघिणी होते, आणि माणूस म्हणून पुन्हा जन्माला आले तर शिवछत्रपतींची कन्या होते, माणूस म्हणून पुन्हा जन्माला आले तर शिवछत्रपतींची कन्या होते. आणि सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजारो जन्म मिळाले तर नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही, नाद शिवरायांचा कधी सुटणार नाही. आणि आजच्या काळात छत्रपती श्री शिवाजी महाराजांसारखे होण्यासाठी कपाळी चंद्रकोर लावून आणि दाढी वाढवून कोणी शिवराय बनत नाही. त्यासाठी प्रत्येक स्त्री आई आणि बहीणच मानावी लागते. शेवटी येथे उपस्थित माझ्या माता भगिनींसाठी दोन शब्द. तलवारीपेक्षाही तीक्ष्ण या नजरेची धार, तलवारीपेक्षाही तीक्ष्ण या नजरेची धार, महाराष्ट्राची वाघीण आहे तू, भवानीचा वास आहे. अरे अरे भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेघ आहे. भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेघ आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहेस, तू जिजाऊंची लेक आहेस. एवढं बोलून मी इथेच थांबते. धन्यवाद.